सांगलीमध्ये हॉकर्स झोनची उपायुक्त आणि फेरीवाला समितीकडून संयुक्त पाहणी, बसस्थानक परिसर, स्टेशन चौक, काँग्रेस भवन, सिव्हिल रोड आणि कॉलेज कॉर्नर परिसराची केली पाहणी. SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात हॉकर्स झोन तयार करण्याबाबत आता महापालिका प्रशासनाकडून हालचाली गतिमान झालेल्या आहेत. महापालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील यांनी शनिवारी SANGLI शहरातील हॉकर्स झोनची पाहणी केली. महापालिकेच्या फेरीवाला समितीच्या सदस्यांच्या समवेत ही पाहणी करून अनेक जागांवर शिक्कामोर्तब करण्यात आले. SANGLI शहरामध्ये विशेषतः मुख्य चौकांमध्ये होणारी वाहतूक कोंडी आणि रस्त्यावर होत असणारे फेरीवाल्यांचे तसेच हातगाडी व्यवसाय धारकांचे अतिक्रमण हे लक्षात घेता हातगाडी चालकांचे तसेच फेरीवाल्यांचे कायमस्वरूपी पुनर्वसन व्हावे या उद्देशाने महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांनी नो हॉकर्स झोन निश्चित केला आहे. त्यामुळे या परिसरातील फेरीवाल्यांना आता SANGLI शहरातील 5 ठिकाणी पुनर्वसित केले जाणार आहे. यासाठी सांगलीतील Jhulelal Chowk, civil hospital road, college corner, Congress Bhavan समोरील भाग आणि स्टेशन चौक, गणेश मार्केट जवळील बोळ या ठिकाणी आता त्या परिसरातील फेरीवाले, हातगाडी चालक आणि रस्त्यावरील व्यावसायिक यांचे पुनर्वसन केलं जाणार आहे. आज या पाचही ठिकाणांची पाहणी उपायुक्त स्मृती पाटील यांनी केली. यावेळी राष्ट्रीय उपजीविका अभियानाच्या व्यवस्थापक ज्योती सरवदे, महापालिका फेरीवाला समितीच्या सदस्य रेखा पाटील, सुरेश टेंगले, अन्य सदस्य फेरीवाले उपस्थित होते. या सगळ्यांच्या पाहणीनंतर 5 जागांवर शिक्कामोर्तब झालेलं असून याबाबत लवकरच पुढील कारवाई केली जाणार असल्याचं उपायुक्त स्मृती पाटील यांनी म्हटलेलं आहे.
नमस्कार. आज आपण फेरीवाले समितीच्या माध्यमातून आणि महानगरपालिका असं संयुक्तरित्या जे आमचे फेरीवाले झोन आणि नो फेरीवाला झोन असे आम्हाला करायचं आहे, त्यांच्या बाबतीत आमची जी समितीचे मेंबर्स आहेत फेरीवाले समितीचे सर्व माझ्यासोबत आहेत आणि एक चांगली सकारात्मक चर्चा त्यांच्याशी मिळून आम्ही करत आहोत. काही जागांची पाहणी करत आहोत. काही अडीअडचणी असेल तर चर्चा करून चर्चेच्या माध्यमातून फेरीवाले आणि नो फेरीवाले झोन करण्याबाबतचं महापालिकेचं धोरण आहे. याबाबतीत माननीय आयुक्त साहेब यांनी मॅरेथॉन बैठकांचं आयोजन केलं आहे. आत्तापर्यंत 2 बैठका झाल्यात, परत उद्या आहे. तर याबाबतीत तातडीने आम्ही या माननीय आयुक्त साहेब यांच्या निर्णय आणि मार्गदर्शनाखाली निर्णय होईल आणि याबाबत फेरीवाले समितीलाही विश्वासात घेऊनच याबाबतची पुढील कारवाई करण्यात येईल. प्रत्यक्षात अंमलबजावणी म्हणजे त्याचा आराखडा तयार करावा लागेल, आराखडा नोटिफिकेशन व्हावं लागेल. त्याच्यानंतर हे जे फेरीवाले आहेत त्यांच्या संदर्भातील बसण्याची व्यवस्था वगैरे आम्ही आता पाहिलेली आहे. तर ही सगळी कारवाई झाल्यानंतर आम्ही प्रत्यक्ष अंमलबजावणी तातडीनं करणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.